साधुपाशी देव, साधुपाशी देव, साधुपाशी देव, कामधंदा करी.
मित्रांनो, असं वाटलेला असं असं काय पहिल्यांदा आलो मी, पण जन्नत आहे, खरंच जन्नत आहे. तुम्ही पण येऊन बघा, जन्नत आहे बघा ना.
वाद करता पडलो प्रवाही, तू भक्ता लागे पाही. जय देवी जय देवी माझा.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे आपल्या Kiru Jadhav vlogs मध्ये. तर आज कुठे चाललोय? आज चाललोय आळंदी.
आळंदी एकविरा, आनंदी नाही रे आळंदी.
परत कुठे कुठे सोबत बघा एवढे मित्र आहेत, गणेश भाई आहे, प्रथमेश भाई आहे, काय कुमार कुमार भाई आहे, भाई तू पवन भाई आहे, निखिल भाई आहे,
उत्तम बाय नमस्कार. निखिल निखिल
उत्तम शेठ दुर्गे.
उत्तम भाई आहे,
चष्मा लावून
मी स्वतः.
एवढे जण आहे.
आला ना, चष्मा लावून आला ना.
देखा देखा नाही नाद करते काय करायलाच लागतंय.
कसा दिसतोय मी मित्रांनो? धन्यवाद. चला आळंदी येऊ, भेटू.
आळंदीला चालत हे बघा कसलं क्यो ही कोणती ने खतरनाक. आम्हाला काय नाही, आम्ही हे बघ भेटलं तर बघू, दाखव दाखवतो यांना. हे बघा कसं आहे, छपरी स्टाईल नाद करते काय.
फोटो काढ. कसा आहे डाऊन शोल्डर?
हे बघा हे महाराज आहेत, तर काय त्यांचं
गाडी आहे बघ मागे.
गणेश बुवा पाटील.
चाललेलं आहे.
टेन्शन का
आपण दोन्ही साईडून चालतो, वन साईड पण चालतो, टू साईड पण चालतो,
आणलं त्याला कपडा नंतर घालू, नंतर सम समजेल तुम्हाला बाई. चला
पण आपला भारी जागा बघा ना, मला बघा.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
तर मित्रांनो प्रवासाला सुरुवात केलेली आहे. तर सर्व बसले शांत पद्धतीने,
नाही ना, आमच्या प्रथमेशला बरं नाही वाटत.
कारण हा त्याला प्रवासाच्या गोळ्या लागतात.
गोळ्या द्यायला लागतील गोळ्या.
आता त्या कुठंतरी बघायला लागेल काय मेडिकल.
कोणत्या गोळ्या पाहिजे?
गणेश महाराज काय म्हणता?
काय नाही, आता झोप पण नाही झाली बाई,
गोळ्या पाहिजे, पॅकेट पाहिजे.
काय
तरी भावासाठी मी आलोय खास भावासाठी. सीएनजी पण सीएनजी पण किरून टाकलाय का?
भावाला फिरायची इच्छा होती, भावाला फिरायची इच्छा होती म्हणून चालवलाय.
नाही रे, मी नाही निखिल टाकले, माझा काहीच संबंध नाही अजून परत.
भावाची इच्छा पूर्ण करायची आता
ते मला मला चहा प्यायची,
चहा प्यायचे, चहाची त्याला आहे सगळ्यांना.
चिया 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 प्यायची तुला.
चला चहा पिऊ गाठा गाठा आणि मग
चहा प्यायची.
आणि मग डायरेक्ट जाऊ.
परत निघू. चला वातावरण बघा मित्रांनो कसला खतरनाक आहे.
खतरनाक सीन, काहीच दिसत नाही दूरवरचा तर काहीच दिसत नाही. ह्यो गॉगल लावतोय, टोकतील गाड्या साईडला आलाय मधी मधी तो मिरवाला. तर मित्रांनो मी पण पहिल्यांदाच आलो आळंदीला. ब्लॉग कंटिन्यू करा. चला बघूया, तुम्हाला जेवढं होईल तेवढं दाखवायचा प्रयत्न करू. चला let's go.
घेतला का?
चहा प्यायला थांबलोय, चहाची तलाब आले पोरांना.
अरे मी ऐक ना, त्यांना सांगितलं का काच लावणी आहे का, याई काच लावली ना दरवाजा उघडा ठेवला.
हे बघा हा
एवढं हुशार आहेत भाई.
यो
आता काय करणार भाई?
यो नाही
बोला तुम्ही, मलाच बोला.
हे चहा पाहिजे मग कोण आहे तुला चहा नको?
दूध पितो तो.
हा तर दूध पितो म्हणून तो एवढा गोरा झालाय. कोरा दूध पितो, कोरा चहा नाही पित. तर मित्रांनो आता चला परत जाऊया, चहा प्यायचा निघलो.
Thank you उघडल्याबद्दल.
अरे धन्यवाद धन्यवाद, माझी सीट याला दिले.
माझी सीट तुला दिली.
ओ त्याची गोष्ट खरी आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
पहिल्यांदा पहिल्यांदा जागा गाण्याच्या गाडीत बसला.
पहिल्या पहिल्यांदा म्हणजे एवढ्या ट्रिप झाल्या ना भाईला, पहिल्यांदा पुढे बसलं नाही तर कायम मागे तिकीट. खरं iPhone sixteen pro max one T B आलाय ना.
बघितलं ना त्याची, त्याचं महत्व बघितलं ना, पावर. चला निघूया. हे बघा एवढं आहेत पावर आपली यूज आले. थांबा पुढच्या सीटला बसतोय, थांबा. काय गणेश भाई
बरोबर आहे.
हा आता कसं थांब, पहिले या लावायला लागतो कारण आमचा हजार रुपये गेले त्या मागच्या फेरीला गणपतीपुळेला गेलतो.
ही आडवी, ही ही उभी. रे याला सांग रे, उभा काय ना आडवा काय.
भरपूर दिवसांनी ट्रिप झाली ती पण पुढे बसून नाद करती काय. सिक्स्टीन प्रो मॅक्स घ्यायलाच लागतोय, नाही सेव्हन्टीन प्रो मॅक्स घ्यायलाच लागतोय.
कशाला आता गोष्ट
सुपला शॉट.
हे बघा हा एकविरा समोरच
कोणता आहे?
लोकेशन.
बघ ना नावात
पोलीस स्टेशनला तीन वेळा नेली, तिन्ही वेळा ऑटोमॅटिक इथं आलं, ऑटोमॅटिक
तीन वेळा ऑटोमॅटिक आली.
ऑटोमॅटिक आलं डायरेक्ट.
नाद करती काय.
हिस्ट्री ऑफ प्रथमेश क्षीरसागर हा का, हिस्ट्रीचा पुरा नॉलेज भाईला आपल्याला माहित नव्हता, भाईला माहिती आहे बघा.
फक्त तो अभ्यासात थोडा फेल होतो हिस्ट्री विषयात.
फक्त दहावी.
चला ना माझा आतमध्ये जाऊन बघू.
लोक आतमध्ये
दहावी पास.
बाईनी वारा बघा घातलाय, वारा बघायचाय. आम्हाला पण येतोय मेंदूवड.
आमचं मेंदू वडा आहे.
बघू नवीन काहीतरी ट्राय. नुसता वडापावच बघ किती भागवायचा. बघूया, येतोय आल्यावर घेऊ का नाही भाई?
आला.
येतोय आल्यावर खाऊ मस्त की आणि निघू.
अरे मेंदू वडा आहे, लाल नाही पिवले.
भुका तर लागल्यात. लहान नाही. अरे पिवले हे बघा आलं. धन्यवाद धन्यवाद हा.
हे खाऊन तुरत का? अरे कशा कशाला
घे ना आता
अरे किती प्रेम आहे बाबा, बघितलं कशाला रे आला शी.
कशाला कशाला
हे चालू आहे
दोन कांदा कुणाला पाहिजे? मी कांदा
शंभर टक्के. चला घ्या बसून खाता परत निघता.
झाला चमचा आणला तुला?
आज तेच चालू आहे. आता डायरेक्ट आळंदी मध्येच भेटू, बाकी कुठं भेटणार डायरेक्ट आळंदी.
भेटणारच नाही मध्ये.
तर मित्रांनो पोचलेलो आहे फायनली आता.
पन्नास रुपये येऊन दे, पन्नास रुपये आपल्या काय म्हणतात कमिटी.
चला जाऊया. हे बघा इंद्राई माता.
नदी नको.
चला आपण पण बघूया कसं काय आहे. पहिल्यांदा गणेश भाई आलेला आहे, त्याला माहिती आहे सर्व.
हा
ये आळंदी गाडी पार्किंग केले, आता दर्शनासाठी चालू आहे. हा लुक लुक चेंज झालाय डायरेक्ट. चला दर्शनाला जाऊया.
बाबा आला माझ्या जोडीला.
बा आला हे बघ. गणेश महाराज आंघोळ धुता का?
गाण्या मार डुबकी जा पूजा
भोंड असेल का?
ते पाय धुवायचा.
बघ ते पुत तुझा वन बाय
स्थळ आळंदी एकविरा म्हणजे असं माणसं पुढे नाही की घ्या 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 म्हणजे आग्रह करतात. पण इथं कसं आहे, ज्यांना घ्यायचे तो घेईल एकदम शांत पद्धतीने. व्हिडिओ करू शकतो ना माझ्या.
साधू पासी देव, साधू पासी देव, साधू पासी देव कामधंदा करी. हो
तर मित्रांनो दर्शन झालेलं आहे. आता ऊसाचा रस पितो आणि मग प्रतिशिर्डी दर्शन झालं. एकदम गर्दी पण नव्हती, काय नव्हती, कारण यांना विचारला एक वेळेस येतात तर गर्दी असते खूप. तर आता काही गर्दी नव्हती, शांतपणे झाला दर्शन. आणि आता प्रतिशिर्डीचा प्लॅन आहे, इथून निघाल्यानंतर तिकडेच जाऊया. होल्ड घेतोय, गट घेतोय, गट वजन आहे का बघू.
लगेच कोटिंग असली ना, कोटिंग
भारी चमक टाक घेऊन चल.
नाही, हे सगळे नातेवाईक आहेत.
बाहेरचं गोला झालेला आहे, सांग ना, ते नाही बोलू शकत.
मी काल अचानक निघलो, मला चला पाटे आता.
अरे कहना क्या चाहते हो?
कसलं गंडवतोय बोरे आपल्याला, कटील गाव आहे का नाही काय. गणूबाईची नवीन खरेदी टॉपची.
किती झालं नाव वाचा.
तुम्ही व्हिडिओ काढा आणि मला पाठवा.
समोरचं.
माझं नाव गणेश विजय पाटील. आज आम्ही आपले बंधुराज विदुर काका यांच्याकडे आपण आलो होतो आम्ही, आणि त्यांनी आम्हाला एक गट्टे दाखवले, तर त्यांची आम्ही खरेदी पण केली आहे. पाहू पाहू शकता तुम्ही गट्टे, छान अशी क्वालिटी आहे. आणि धन्यवाद दादा. रामकृष्ण.
गणू काय नाही बोलला,
ते कोल्लच नाही, दरवाजा खोलला नाही, आम्ही इथेच बसलो.
गंडवलं तुम्हाला म्हणून. चला गटे घेतलं, पेढे नाही घेत. आता याला नीट सांभाळून ठेवायला लागेल.
हे काय थोडे पुढे गेला.
आणि बघ
एकविरा जाऊन आला का तुम्ही?
हा जाऊन आलो, पोचलोच नाही अजून तर कुठून जाऊ. आणि एवढं काम करायला घेतलाय. हे बघा यो बघ चकाचक दे रे,
दहा रुपये घे, दहा रुपये घे.
मागे शेटेत, मागे शेटेत.
काय पाहिजे?
एक नंबर काम आहे, पण चालू करतो किती कमी आहे मग काय दहा रुपये
घे घे चल.
असं प्रत्येक पोराला दहा दहा रुपये द्यायचं आता.
दहा रुपये करून दहा गाड्या आल्या शंभर, पन्नास गाड्या झाल्या पाचशे रुपये झाले ना.
Business business.
मग हो का बापलाय.
ये बघ ये बघ, ये
यायला. एवढा त्याने दहा रुपये देऊन यांनी शेवटीला केला केली.
केला सत्यानाश.
शेवटी आपला
यायचं साफ रे.
साफ करा.
काय
हे पाठीमागचं करा ना, हे पाठीमागचं कडे खराब आहे.
आयुषा शेवटी बोलवलं.
हे पाठीमागचं
घे बस.
हा नका.
पाठीमागचं आहे बघ, पाठीमागचं खराब होतं.
बेकार पोर आहेत रे.
अजून दहा रुपये
याच्या पेजच पाडायला घेतात.
बोल बोलू का
आता ये इथं बोल, इथं बोल मला.
नहीं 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 साळुंके, यहाँ कुछ तो गड़बड़ है.
भाई बडा ब्लॉगर आहे का गेलो?
दहा रुपयाचं किती पेज मारला तेवढून बस. हा, या घे, या घे बस. आता टाक बोडून म्हणा लिया का परत वैताग नको देऊ.
वायपर वायपर घेऊन जा.
कठीण रे कठीण कठीण काय
दोन तीन वेळा बोलवला त्याला. खतरनाक काम आहे.
गणेश आपल्या गॅरेजवर ठेवला असता त्याला घेऊन नेऊन. हा वॉशिंग सेंटर खोलला असता त्याच्यात.
हो काय
हे बघ या केवढी परत.
याला पुसायला ठेवला असता म्हणजे चिकना तरी झाला असता.
हे काय बोलला बघ.
जाऊ दे.
झालं ते
काय काय
याला झाला हे.
झालं ते प्रथमेश.
शेट शेट वाईट, खूप वाईट.
हे? वाईट वाटलं मला. मी उतरू खाली.
नको, अरे, अरे, अरे.
नको नको नको.
बघा काय पण करतोय ह्यो. चला आता जाऊ प्रतिशिर्डी.
चिकना
तर मित्रांनो प्रतिशिर्डीला आलोय, सगळं थंडावलं, बसून बसून कंटाळा आला.
बकरीचा बारा. अरे टोल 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 खतरनाक हे गेला रे बाकरीचा.
कोणता गाव? बाकऱ्याचा वाडा.
कुठे गेला तो?
रेग्युलर रेग्युलर काय झालं, तू गेला कुठं?
अरे मी पण पण आपल्या टोल नाका रे ना, प्रत्येकाला रेग्युलर रेग्युलर सांगतो, सोडत्याच भाई. इथं पण कार्यक्रम झाला पण पण पवन हा भाई, पवन भाईच्या मुलं
दहशत दहशत आहे. मेन प्र पवन पवन व्हायचं नाही नाही टी यो
इकडे गेला
पण ए कसा भाई नुसतं room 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 card use करायचा भाई बीजीएमआयचा.
काय माहिती. अरे पण तू प्रत्येक वेळेस गायब झाला, घुसला काय इथून? पबजी केला जे
वन टू येते का आम्ही चौघ.
समझ रहे हो?
बर्गर आहे डायरेक्ट, त्याही बर्गर दे.
जो हा जो हरेल ना त्यांनी बर्गर द्यायचा भाई.
आता आता बघू काय होतंय
बा
पूर्ण टीमला.
पूर्ण टीमला. चला बेकार टीम,
आमच्या टीम मध्ये निखिल भाई, कुमार भाई, उत्तम आणि स्वतः गणेश पाटील.
कुत्र्यासारखा मारू याला, कुत्र्यासारखा.
अरे कड्याला पण येऊन देणार, कड्याला पण.
आणि ते काय म्हणतो बघू ना, बघू.
हा बघतो बघतो कोणती लावेल माहितीये?
हा हा काय म्हणतो बघू ना.
डायरेक्ट पी नाईन्टी लावेल डायरेक्ट. हा बघू ना समजल
हा, नाद करते का याला कोरून टाकू. पाया नमस्ते, गार गार आहे, काय टेन्शन नाही.
भाई. मग गारगार नाही, पाणी मारलंय म्हणून गारगार काय पाणी मारलंय म्हणून.
ते भारी आहे ना, तर कसं का ना असं नाही, भारी आहे. आपल्याला कसं पाय तापवलं नाही याच्याशी मतलब आहे, बाकी काय टेन्शन नाही. आणि खतरनाक रे खतरनाक,
हे पण पॉलिसी अभी पॉलिसी आहे.
एकदम शांत वातावरण. कुठे बसू तरी
बस आणि ऑन बीजीएम. हा इथं गेला तू.
बघूया कसं काय.
साईबाबाचा नीट पाय करून घेतो मी बघ ना आता.
खतरनाक बघा ना, किती सुंदर आहे, सुंदर.
पहिला इथे
अरे चला मित्रांनो, असं वाटलेला असं असं काय पहिल्यांदा आलो मी, पण जन्नत आहे, खरंच जन्नत आहे. तुम्ही पण येऊन बघा, जन्नत आहे बघा ना.
हे या ना.
चला आतमध्ये पण बघू कसं काय.
सेल्फ लाव. वा, जेवणाचा कार्यक्रम आहे मग तर आपल्याला घुसायलाच लागेल. जेवण करून घेऊ. वास पण वास पण लय खतरनाक येते. एक ताटाचं पन्नास रुपये. बघा जेवण बघा काय आहे, शिरा आहे, वांगा बटाटा, रोटी, भात, डाल. खतरनाक. चल जेवण घेऊ. पोरा आता भूक आलेलीच बघी, भूक लागली पोरांना म्हणून बघी जेवण घेऊ. मग आता इथं थोडा व्हिडिओ करू आणि बघू कुठं काय काय आल्यासारखं. चला मित्रांनो, जेवण वगैरे झालं. गणेश भाई जेवण कसं होतं?
जेवण भारी होता आता, फक्त आता जास्त झाला.
हा जास्त झालं.
किती घालल्या चपात्या?
मस्त होतं जेवण, मस्त होतं, टॉपचं होता ना,
किती चपात्या घालल्या?
पाच पाच चपात्या घालल्या, एवढा असा भात, तीन वेळा शिरा,
मस्त मस्त. हा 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 आणि
तू काय खाल्लं? पाच खाल्ल्या. तू
दोन वेळा शिरा घेतला.
मी तीन चपात्या शिरा चार वेळा घेतला आणि भात थोडासाच घेतलेला.
काय बोलला खाते का काय? हा जेवला आता पोटा, सॉरी बाई.
आईच्या काळात काय आई
हा जसं ना आपला भाव आहे आता, तू नको माया जास्त करलं नुसतं.
बाय. ती एक व्हिडिओ येईल बघा, ती बघा तुम्ही.
कोणती
ती आपली याची कसली रे मजुरी आणि कमाई, एक व्हिडिओ ते
मजुरी? हा नक्की भाई, यात आपला लुक वेगळा आहे, यात आपला लुक वेगळा आहे भाई. हा ब्रँडेड आहे, तो गरिबांचा आहे भाई, पण ती श्रीमंती आहे आपली, त्याच्या जेव्हा आपण कमवतो.
रामकृष्ण आहे. चल कमवतो शंभर टक्के. चला मग आता आपण शॉर्ट व्हिडिओ करूया थोडी आणि मग
हा तिथं राहते म्हणून इथं आलोय.
या मी कुठे जातोय मग मस्त नाला.
तिथं फुकट कुणी नसन याला.
चल मस्त दर्शन मस्त झाला आणि खतरनाक.
मला इथून का निघालो आपण मग?
चला भेटू आपण. पोरा गेम चालू केले,
On the fire.
नाट करते काय
गेलेले.
त्याला याला अर्धा तास आहे.
बर्गर भेटणार आहे का म्हणतोय, जो हरल तो बर्गर देईल.
अर्धा तास आहे त्याला याला अजून. कधी?
सगळं गेम बसलं.
अरे आतला मॅप पण येतो गाडी.
गणेश भाई काय नाही ठीक
पबजी साठी चार्जिंगला लावत्यात काढतात, लावत्यात काढतात. तो तो
गेम प्ले झालेलं आहे मित्रांनो. आता बर्गर मस्त की बर्गर भेटेल, बर्गर खाऊ आता. हे बघा बर्गर देणार आहे.
हा भाई
ये कुत्र्यासारखं मारलं बघा ना, यांचं किल बघा.
चला चला.
नऊ आठ पाच तिघा जणांना आम्ही सव्वीस चौदा. नाद करती काय. चला आता घरी निघू, घरी नाही जायचे आता आई माऊलीच्या भेटेला, बर्गर पण भेटेल. चला नवरात्रीची तयारी चालू आहे. नवरात्र पण लवकरच येते. कधी दोन दिवस राहिलेत ना, दोनच दिवस राहिलेत. तेव्हा पण येऊ. आता जाता जाता म्हटलं दर्शन घेऊन जाऊ. चला जाऊ आईच्या भेटीला.
बोला एकविरा माते की
जय सगळी उदो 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 आयलो हॅलो जय.
आई माऊलीचा आये आये एकविरा माते की
सगळी म्हणतात खालून जाऊ, पण प्रथमेश भाई म्हणतो वरून जाऊ,
गणेश मामाची जय.
वरून जाऊ.
पण नाही आपण पायीच जाऊ. याचा असला ये नाही तर बस खालून चालत जाऊ पायथ्याशी.
खालून चालत जाऊ रे.
चला तर दर्शन घेऊ आता, वरती जायलाच लागेल. पावसाने पण वातावरण केलंय, जेवढा लवकरात लवकर होईल तेवढं करू. कसली खुशी झाली याला, याला वाटलं का रोपवे इथं. हा बघा कुठे गेला, थांब मला पण दिसत नाही कुठे रे. हा हा बघा इथं. हा यो कसली खुशी झाली ती प्रथमेशला म्हणतो, मला वाटलं रोपवेचे म्हणतो. <laughs> बरा झाला यारा. मांड जोरात आहे खतरनाक सोय, डायरेक्ट कडाबंदीची कडाबंदी होणार आता नवरात्रीला, काय टेन्शन नाही.
आपण यांना सातव्या
फायनल नॉन नॉन स्टॉप आला आम्ही
एका दामात.
एका दामात. तर मागचं कोण कोण आलं बघायला लागेल तसं
प्रथमेश एकच नाही, प्रथमेश आम्ही हो दोघं तुम्ही कुमार
आलंय.
न बोलवे काही साई विवाद करता पडलो प्रवाही येशू भक्ता लागे पावितला नाही. जय देवी जय देवी
तर मित्रांनो दर्शन एकदम टॉप झालं, खतरनाक झाला.
पाच मिनिटात सगळे दर्शन.
तिन्ही तिन्ही ठिकाणी दर्शन मस्त झालं.
आळंदीला पण पाच मिनिटात झाला, हा पण पाच मिनिटात झाला, शिर्डीला पण पाच मिनिटात झाला.
चला आजचा दिवसच लय खतरनाक. आणि सोबत असं मित्र असल्यावर असं म्हणजे याच्यासारखं नाही पाहिजे. थांब थांब खाली बस.
माझ्यामुळे भेटले हे दर्शन सगळं.
आजच्या गावात बघितलं याच्या मुलं भेटलं. चला हा काय माहिती मी बघितलंच नाही.
तुझा बरोबर लागला का माझा?
तर तर काय दर्शन तर खतरनाक भेटलं, मनापासून भेटलं. व्हिडिओ पण शेवटपर्यंत बघितले असेल तर समजेल. आणि आता बघूया काय प्लॅन आहे. तर निघू इथून, थोडा व्हिडिओ करू आणि मग निघू. पोरा हरल्याबद्दल बर्गर किंगला घेऊन आल्यात. हे बघा पबजी हरल्या नाही म्हणून बर्गर किंगला घेऊन आलेत. बर्गर आलेला आहे आपला. तर देवदर्शन झालेलं आहे. हे बघा कोक बी बघा
बघा झालं चटणी
खाओ.
उलटच घेतलंय का?
का असं काम करायचं कसं आहे ते बघायचं नाही. ये रे ते पण
आमचं चालू हळूहळू.
मी पण कधी आलो नव्हतो, त्या रंजाला बोललेलो आपण कधी तरी जाऊ चल, ते बर्गर बिर्गर काय असतं तर खायला जाऊ दे, आता खाऊ. पबजीची पार्टी तरी पबजीची नाही आलो, आलोय मी तर कोणाच्या सोबत नव्हतो आलो, पण आता आलो यांच्यासोबत, काय करणार.
आयुष्यात कधी आयुष्यात कधी पोरींसोबत तर नाही आलं, पोरांसोबत आलं नाही.
तर आता खाऊन घेऊ आल्यासारख्या. तर बघू नेक्स्ट प्लॅन काय होईल तसा. पण व्लॉग कसा वाटला, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.